बालवाडी, ज्युनियर केजी आणि पहिलीच्या चिमुकल्यांना शाळेमध्ये पाठवताना पालकांना मोठी कसरत करावी लागते. वेगवेगळे आमिष दाखवून त्यांना शाळेमध्ये पाठवलं जातं. मात्र प्रियदर्शनी शाळेमध्ये चिमुकले हे आनंदाने यायला लागले. या ठिकाणी बालकांना वेगवेगळ्या खेळण्यांसाठी खेळण्याची बँक मुख्याध्यापक संजीव सोनार यांच्या संकल्पनेतून बनवण्यात आली आहे. तर Lions Club of Aurangabad Titan यांच्या सहकार्याने महानगरपालिका प्रियदर्शनी विद्यालयास टॉय बँकसाठी लागणारी खेळणी आणि शोकेश भेट देण्यात आले आहेत.
महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांचा आम्हाला खेळू द्या या संकल्पनेतून मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी लहान मुलांसाठी टॉय बँक असावी आणि यामध्ये काय काय असावे याची शिक्षकांशी चर्चा केली. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी वेगवेगळ्या पझल्स गेम, हाताच्या आणि पायाच्या हालचाली व्यवस्थित होण्यासाठी गेम, तसेच मेंदू विकसित होण्यासाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी खेळाचे साहित्य, विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा, खेळणीच्या माध्यमातून गणितीय आकडेमोड करावी, असे खेळणे या टॉय बँकमध्ये असले पाहिजे, अशी संकल्पना लायन्स क्लबच्या पदाधिकारी यांच्यासमोर मांडली. त्यांनी तात्काळ त्याला मान्यता देऊन शाळेमध्ये हे सर्व साहित्य उपलब्ध करून दिलेत. लायन्स क्लब टायटनने ही शाळा दत्तक घेतली असून अध्यक्ष लायन्स कपिल बाकलीवाल, कुणाल बाकलीवाल यांनी टॉय बँकसाठी परिश्रम घेतले.